काय कार्यक्रम आहे?
आज अ, टीपू सुलतान जयंतीनिमित्त अ, आम्ही हे पहिली वेळेसच अ, रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे नूतन वसाहत भागात आणि त्याच्यात ते अल्फते ग्रुप आणि शेख इब्राहिम मित्र मंडळ यांच्या वतीने हे ठेवण्यात आलेलं आहे. आणि आमची इच्छा हेच आहे की बाबा, आता रक्ताचा तुटवडा चालू आहे सध्याला, तर त्या हिशोबाने आम्ही हेच निर्णय घेतला का बाबा, जयं जयंतीचे रॅली काढण्यापेक्षा रक्तदान शिबिर ठेवलं तर हे बरं राहील. त्या हिशोबाने आम्ही रक्तदान शिबिरचा कार्यक्रम ठेवलेला आहे.